तर सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या चॅनल AdmissionWalaमध्ये. आणि एक क्विक अपडेट देऊ इच्छितो की इतका वेळ वाट बघून शेवटी एकदाची आपली Final Merit List लागलेली आहे, आलेली आहे, पब्लिश झालेली आहे. तर चला बघूया आपण ती कशी बघायची. आता तुम्हाला माहीतच आहे कशी बघायची आहे, तर कारण आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ऑलरेडी बघितलेली, इथून आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघितली होती. आता त्याच्यावरती तुम्हाला मेनू दिसेल, तिथून तुम्ही Final Merit List बघू शकता. आणि जी पूर्ण Maharashtra तल्या विद्यार्थ्यांची Final Merit List आहे तुम्ही इथून Maharashtra कॅन्डिडेटची डाउनलोड करू शकता, ऑल इंडियाची इथून डाउनलोड करू शकता, जे केवळ त्यांची इथून बघू शकतात आणि अदर ग्रुपचे जे आहेत ते लोकही त्यांची मेरिट लिस्ट इथून बघू शकतात. पी सी एम ग्रुपवाले जे Engineering ला जाणार आहेत ते ही मेरिट लिस्ट रेफर करतील आणि तुम्ही डाउनलोड करून चेक करू शकता. आता इथं तुम्ही एकदा क्लिक केलं रे केलं सॉरी इथं क्लिक केलं तुम्ही की तुम्ही जाणार पुढच्या पेजवरती आणि तिथं आता सध्या ठीक आहे, तुम्ही सकाळी जोपर्यंत जागे व्हाल तोपर्यंत व्यवस्थित चाललेली असेल आणि इथं तुम्ही तुमचा ॲप्लिकेशन I D टाका, डेट ऑफ बर्थ टाका आणि सबमिट म्हणा. सबमिट केल्यानंतर तुमच्या माहिती तुम्ही एकदा चेक करून घ्या. इथं तुमचा आता फायनल मेरिट स्टेटस असेल, प्रोव्हिजनल गेला असेल आणि आता याच्यात काही बदल असेल तर आता काही बदल होणार नाही, कारण प्रोव्हिजनल ते फायनलच्या दरम्यान जो ग्रीव्हन्स पिरियड होता त्याच काळात आपल्याला जे काही बदल करायचे होते ते बदल करायचे आहेत. हे जे मेरिट स्टेटस आहे ते पी सी एमचं आहे आणि हे पी सी एम किंवा पी सी बी जे दुसरे ह्या शेड्यूलनुसारचे कोर्सेस आहेत त्यांच्यासाठी आहे, Engineering साठी हे रेफर करणार आहोत. आणि तुम्हाला इथं जाणवलं असेल की तुमचा मेरिट नंबर आता बऱ्यापैकी खाली घसरलेला आहे किंवा तुमचा मेरिट नंबर वाढलेला तुम्हाला दिसत असेल, तर ते का झालं त्याबाबतही आपण चर्चा करूया. तर बाकी मेरिट लिस्ट बघण्यासाठी असं काही फार अवघड नाही आहे, तुम्ही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघितली होती ऑलरेडी. थोडीशी चर्चा करू की मेरिट नंबर का वाढला किंवा खाली का घसरला तुमचा मेरिट नंबर. तर जनरली ग्रीव्हन्स पिरियडमध्ये काय होत असतं की विद्यार्थी त्यांचे डॉक्युमेंट सबमिट करतात, त्रुटी दूर करतात, ज्या काही त्यांच्या गोष्टी अडकलेल्या आहेत त्या त्या काळामध्ये त्यांना एक चान्स असतो, फॉर्ममध्ये काही गोष्टी चुकलेल्या असतात त्या दुरुस्त करण्यासाठी, आणि मग असे दुरुस्त झालेले विद्यार्थी जे आहेत ते नवीन मेरिट लिस्टमध्ये सामील होतात. मेरिट नंबर जसा जसा खाली जात असेल तसा तसा विद्यार्थ्यांमध्ये जास्त गॅप पडत जातो. वरच्या एकदम टॉप लेवलच्या विद्यार्थ्यांमध्ये कमी, परंतु तुम्ही जर बघितलं तर सव्वीस सात चाळीस हजाराच्या मुलाचं कदाचित असं होऊ शकतं की एक दीड हजार मुलांनीही वाढलेला असेल. साठ सत्तर ऐंशी हजाराच्या खाली जर गेलं तर अजून तो वाढत वाढत जातो आहे. आणि जसं की मी सांगितलं की आपण थोडीशी करूया त्याच्यावरती चर्चा थोडे थोड्या वेळाने. मला असं वाटत होतं लवकर येईल सात आठ वाजेपर्यंत आणि मग थोडं वेळ जो मिळेल तो आपण ॲनालिसिसमध्ये घालूया, पण तसं काही झालं नाही. रात्रीचे बारा वाजत आले, दिवस संपत आलेला आहे आणि मग शेवटी त्यांनी लिस्ट लावलेली आहे. तर नवीन विद्यार्थी जनरली जमा झाल्यामुळे सॉरी नवीन विद्यार्थी इन्क्लूड झाल्यामुळे ती असं होत असतं आणि हे दरवेळी होत असतं. हे काय ह्याच वेळी झालं असं काही नाही आहे. दरवेळी दर कोर्सला जनरली काही मुलं हे ग्रीव्हन्स पिरियडमध्ये ॲड होत असतात आणि ते मुलं फायनल मेरिटमध्ये तुम्हाला दिसतात.
आता Final Merit List आणि मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचा काय फरक होतो, प्रोव्हिजनल मेरिट नंबरचा काय उपयोग? तर प्रोव्हिजनल मेरिट नंबरचा आता काहीही उपयोग नाही. ती फक्त एक आपल्यासाठी एक जाळी होती, एक काय म्हणतात त्याला, एक आपल्यासाठी एक टप्पा होता जो की कन्फर्म करेल, कारण Final Merit List हा मूळ पाया असतो पूर्ण आपल्या Admission सिस्टीमचा आणि ती एक फर्म होणं, ती एक अचूक होणं, बिनचूक होणं गरजेचं असतं. आणि म्हणून एक चान्स दिला जातो की पहिल्यांदा एक प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लावल्या जाते, त्यावेळेस तुम्हाला चेक करायला सांगितलं जातं सगळ्या गोष्टी आणि मग त्यानुसार आपण आपले ग्रीव्हन्सेस टाकतो, तक्रारी टाकतो त्यात जर काही असेल तर, आणि मग त्याच्या बेसिसवरती Final Merit List. एकदा Final Merit List झाली रे झाली की मग तो प्रवेश प्रक्रियेचा मूळ आधार बनून बसतो आणि मग हिचं काम संपतं. आता प्रोव्हिजनल मेरिट लिस्टच्या किंवा प्रोव्हिजनल तुमच्या मेरिट नंबरचा इथून पुढे काही उपयोग नाही आणि त्याचा कुठे रेफरन्सही होणार नाही आणि कुठे तो देऊही नका. तुम्ही ज्यावेळेस मेरिट नंबर तुम्हाला विचारला जाईल तर तो फायनल मेरिट नंबरच द्यायचा आहे आणि या आधारेच आता प्रवेश प्रक्रिया पुढवली राबवली जाणार आहे. आणि आता ह्याच्यात काही झालं तरी बदल शक्य होणार नाही. ही मेरिट लिस्ट एकदा पब्लिश केलेली आहे, आता ही फायनल झालेली आहे, याच्यामध्ये काही बदल नाही आणि याच मेरिट नंबरच्या आधारे आता तुमची Admission प्रोसिजर पुढे राबवली जाणार आहे. एक छोट्याशा व्हिडिओमध्ये मला फक्त अपडेट द्यायचा होता की आपली मेरिट लिस्ट आलेली आहे. शक्य झाल्यास मी लगेच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल की मागच्या वर्षीच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये आणि या वर्षीच्या फायनल मेरिट लिस्टमध्ये किती फरक आहे, कोणत्या प्रवर्गामध्ये किती विद्यार्थी यावर्षी एक्स्ट्रा आहेत, म्हणजे थोडंसं आपल्याला कॉलेज काढायला सोपं जाईल. तर थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.